Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा शहरातील सचिन ऑटो गॅरेज येथे प्रदूषणमुक्त हरितक्रांती दिवस उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. या दिवसाची सुरुवात फीत कापून करण्यात आले. ऑटो इन्स्टिट्यूटद्वारा आयोजित या कार्यक्रमास अनेक वाहनधारक, मालक, चालक व सर्व्हिस सेंटरचे डीलर उपस्थित होते. वाहनांच्या माध्यमातून धूर कमी करून प्रदूषण रोखणे हा यावरील उपाय होऊ शकतो. म्हणून ऑटो चालकांनी प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातून एक भाग म्हणून कार्यक्रमाकडे पाहिले जाते व सर्व ऑटो गॅरेज मालकांनी या कार्यक्रम सामूहिकरित्या एकत्रितपणे राबवला आणि सहा फेब्रुवारी हा दिवस ग्रीन सर्व्हिस डे म्हणून सर्वत्र साजरा करण्यात आला. चोपडा शहरातील पंकज नगर स्टॉप येथे सचिन पाटील यांच्या गॅरेजवर त्यांचे पिताश्री सुभाष रामदास पाटील यांनी फीत कापून या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. ऑटो इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर पाटणवाला, संचालक जहागीरदार, सहयोगी संचालक युसुफ डी व ऑफिसर किरण आचार्य यावेळी उपस्थित होते. चोपडे शहरातील दुचाकी वाहन धारकांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा.
बॉश लिमिटेडच्या माध्यमातून एक ग्रीन सर्व्हिस कॅम्प ही जी योजना, एक संकल्प, एक चळवळ जी सुरू करण्यात आलेली आहे, त्याचा आज एक भाग जो आहे त्याच्या एका मोहिमेचं जे उद्घाटन जे आहे ते आज इथे चोपड्यामध्ये झालेलं आहे. मुंबईपासून सुरू झालेली ही मोहीम आता नाशिक, धुळे, अमळनेर आणि चोपड्यापर्यंत ती येऊन पोहोचलेली आहे. आज सकाळी आम्ही या ठिकाणी दाखल झालो. काल अमळनेरमध्ये हा कॅम्प झाला, ज्याच्यामध्ये आजूबाजूच्या छोट्या मोठ्या तालुक्यामधून जवळपास सत्तरपेक्षा जास्त गॅरेज ओनर्स, वर्कशॉप ओनर्स जे आहेत त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. मुळात या चळवळीचा मुख्य उद्दिष्ट हा आहे की ग्लोबल वॉर्मिंग, जे जागतिक तापमानवाढ जी होते, तो एक कळीचा मुद्दा आहे. ऑक्सिजन, ज्याला आपण प्राणवायू म्हणतो, त्याचं जे कन्झम्पशन होतं आहे, त्याचा जो उपयोग केला जातोय किंवा त्याचा जो वापर होतो आहे, त्याचा त्याच्या माध्यमातून जे कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन होतं आहे, त्याला पुन्हा ऑक्सिजनमध्ये कन्व्हर्ट करणारी जर सगळ्यात महत्त्वाची जी लिंक आहे, जी कडी आहे, जी माध्यम आहे, झाड, हा एक खूप मोठा कळीचा मुद्दा आजच्या तारखेला आपल्या भौगोलिक परिस्थितीमध्ये निर्माण झालेला आहे. प्रदूषणामुळे सुद्धा झाडांची हानी होते. फक्त झाड लावणं आणि त्याचं संवर्धन करणं यामुळे आपण आपल्या पर्यावरणाला किंवा आपल्या एकंदरीत आपला जो काही जीवसृष्टी आहे त्याला आपण सांभाळू शकणार नाही. मुळात ही झाडं जी नष्ट होत आहेत त्याला वाचवणं किंवा ते थांबवणं हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग त्याच्यामध्ये असणार आहे. आणि झाडं वाचवणं ह्याच्यासाठी म्हणून प्रदूषणावर नियंत्रण आणणं हे खूप महत्त्वाचं आहे. अभ्यासाअंती असं लक्षात आलं की जर झाडं आपल्याला वाचवायची असतील तर कार्बन डायऑक्साईडचं जे उत्सर्जन होत आहे, त्याची जी निर्मिती होते, ती प्रक्रिया कुठेतरी कमी केल्या गेली पाहिजे, थांबवणं शक्य नाही आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जो आहे म्हणजे आपल्या जीव, जे काही जीव जीवन आपल्या पृथ्वीवर आहे, म्हणजे आपण माणसांची संख्या घेऊया, प्राण्यांची संख्या घेऊया, त्यांच्या तुलनेत गाड्यांची संख्या ही लक्षणीय आहे. त्याच्यापासून निर्माण होणारा कार्बन डायऑक्साईड आणि त्याच्यापासून निर्माण होणारे घातक जे वायू आहेत त्यांचं जर आपण निर्मिती जर थोडीशी कमी करू शकलो, त्याला जर आपण नियंत्रित ठेवू शकलो तर कदाचित ही जी झाडांची जी हानी होते ती कमी होणार आहे. आणि मग ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जर कोणाचा असेल तर तो आपल्या मेकॅनिक बांधवांचा असतो. गाड्यांची निर्मिती करणारे कारखाने हे गाडी निर्मिती ज्या प्रमाणावर, ज्या स्केलवर करतात आणि त्यांचे जे नॉर्म्स आहेत, त्यांचे जे प्रमाण आहेत, त्यांचे पार्ट्स म्हणा किंवा त्यांच्या सर्व्हिसिंगची सायकल म्हणा, ही सगळी सांभाळण्याची जी सगळ्यात महत्त्वाची आणि मुख्य भूमिका जी आहे ती आपले मेकॅनिक बांधव घेत असतात. यांच्या बाबतीमध्ये बरेच गैरसमज बाहेर सोसायटीमध्ये असतात. लोक गाड्या अगदी खराब होईपर्यंत, ते अगदी जोपर्यंत बंद पडत नाही तोपर्यंत ते त्याची काळजी घेत नाही, पण ह्याने ते स्वतःला, पर्यावरणाला, त्यांच्या जीवाला, सगळ्याच बाबतीमध्ये ते धोका निर्माण करतात. या कॅम्पच्या माध्यमातून हा एक आपण एक अवेअरनेस करतोय, एक जनजागृती आपण करतोय की तुमच्या गाडीची सर्व्हिसिंग करणं म्हणजे पैसे त्याच्यामध्ये तुम्ही एक्सपेन्स करणं किंवा तो वाया घालवणं असं नाही आहे. तुमची गाडी जर चांगली असेल तर ती तुमच्या जीवाच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण आपण स्वतः त्यातनं ट्रॅव्हल करत असतो. त्याचबरोबर प्रदूषण जे आहे ते सुद्धा त्यांनी नियंत्रित होतं. कितीतरी चांग वेगवेगळ्या टेस्टमध्ये हे सिद्ध झालेलं आहे की जर तुम्ही तुमच्या जर तुम्ही वेळेवर जर सर्व्हिसिंग केली तर आपोआप त्या ठिकाणी ह्या प्रदूषणाला आपण थांबवू शकतो. आज या ठिकाणी चोपड्यामध्ये आम्ही या ठिकाणी आलो, यांच्या असोसिएशनच्या माध्यमातून, टू व्हीलर असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणच्या आम्ही पाच ते सहा गॅरेजेस व्हिजिट केलेले आहे आणि त्या ठिकाणी ही मोहीम आपण सुरू केलेली आहे. ही मोहीम यशस्वी हो याच्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.